ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिरामुळे शासन आपल्या दारी ही संकल्पना साकार. आमदार शिवाजी पाटील. चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजी पाटील व चंदगड तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तुर्केवाडी तालुका चंदगड येथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरास उपस्थित राहून ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी ग्रामस्थांना एकाच छताखाली अनेक महत्त्वाच्या शासकीय योजनांचा लाभ, दाखल्याचे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, घरकुल योजनेचा लाभ देण्यात आला.
पाऊस आणि शेतीच्या कामांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ मिळवणं, दाखले काढणे जिकिरीचं झालं आहे. परंतु या उपक्रमामुळे खऱ्या अर्थाने शासन आपल्या दारी ही संकल्पना साकार होत आहे. सर्वसामान्य जनतेची कामे हीच माझी खरी सेवा आहे, असे आमदार शिवाजी पाटील म्हणाले. हा स्तुत्य उपक्रम मोठ्या प्रभावीपणे राबवल्याबद्दल तहसीलदार राजेश चव्हाण, सर्व विभागाचे शासकीय कर्मचारी वर्ग आणि त्यांच्या टीमचे मी मनापासून आभार मानतो. चंदगड विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भाग जास्त आहे, त्यामुळे सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी लोकांना समजून घेऊन सहकार्याची भावना ठेवून काम करावे, अशी सूचना केली. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तुर्केवाडी गावचे सरपंच संजीवनी ओवळकर, पुंडलिक बोलके, बी डी पाटील, विश्वनाथ ढोकळकर, हरिभाऊ गावडे, चेतन बांदिवडेकर, प्रकाश पवार व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.